दुशाचा
या ठिकाणी राहुल मंडईकरांनी सुंदर अशी गाडी पळवली, त्याबद्दल बाबू चव्हाण मरडे यांच्याकडनं या ठिकाणी ड्रायव्हरसाठी 500चं बक्षीस आहे. गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक 1 पळतोय दुशाचा आणि 1 मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी पळते. डावीला पळतोय मोहित कापसे, येवला नाशिक आणि विसापूरकरांचं वादळ आणि त्याच्याबरोबर फलटणकरांचा सर्जा. निर्विवाद वर्चस्व. गाडा क्रमांक 1 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून हलेली गाडी I Tuljabhavani Prasanna, I Tuljabhavani Nimjai Prasanna, Jayesh Abhijit भैया पवार, थैमान ग्रुप साखरवाडी फलटण या गाडीचा 1 नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला आहे तुळजाभवानी प्रसन्न आहे निमजाई प्रसन्न, जयेश अभिजय भैया पवार, थैमान ग्रुप साखरवाडी फलटणकरांचा उजवीला पळाला सर्जा आणि डावीला पळाला मोहित कापसे, येवला नाशिक आणि वरद जंजीर कंपनी विसापूरकरांचं वादळ पळालं. सुंदर अशी गाडी पळवली. छोट्याने गाडी सेमी.